बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव होता जीवनी अधोगतीचा वास. परमात्म्याच्या सहवासाने दरवळला सुखाचा प्रकाश. माझे नाव नितीश प्रकाशजी कळंबे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मी लहान असतानाच आमचे कुटुंब मार्गात आले. मी आधी माझ्या वडिलांच्या कुटुंबाची भूतकाळातील पार्श्वभूमी सांगतो. तेव्हा आमचे कुटुंब उमरेडजवळील तारणा या गावी राहत होते. माझे वडील प्रकाशजी कळंबे हे घरात थोरले होते. माझ्या आजोबाला दोन पत्नी होत्या. माझ्या वडिलांना एकूण चार बहिणी आणि तीन भाऊ अशी भावंडे होती. माझ्या आजोबांना दारूचे व्यसन होते. त्यामुळे माझ्या वडिलांना पण दारूचे व्यसन लागले. माझे वडील पारंपरिक शेती हा व्यवसाय करत होते. सन एक हजार नऊशे नव्वदवा माझ्या वडिलांचे लग्न झाले. अकरा जुलै एकोणीसशे एक्क्याण्णवला माझा जन्म झाला. या काळात माझे वडील व आजोबांचे नेहमी भांडण होत असे. दोघेही दारू पीत असल्याने ते आणखी जास्त भांडायचे. आजी पण माझ्या आई वडिलांशी भांडत होती. हे भांडण रोजचे नित्य नियम झाल्यासारखे होते. त्यामुळे कंटाळून माझे आईवडील वेगळे झाले व गावातच एका ठिकाणी राहू लागले. सन एक हजार नऊशे ब्याण्णववा पोळ्याच्या आदल्या दिवशी वडिलांचे आजी आजोबांसोबत खूप भांडण झाले. त्यामुळे ते मानसिक तणावात होते. दुसऱ्या दिवशी म्हणजे पोळ्याच्या दिवशी त्यांना उपवास होता. माझ्या आजोबांनी सकाळीच बैलजोडी नदीवरून धुवून आणली होती. माझ्या वडिलांचे लहान भाऊ हे खूप लहान होते, म्हणजे जवळपास पाच ते सात वर्षे वयाचे. त्यामुळे माझ्या वडिलांना वाटले की बैलजोडी कोणीच धुवून आणली नसेल व त्यांना आजोबांनी बैलजोडी धुतल्याचे माहिती नव्हते. म्हणून वडील दारूच्या नशेत उपाशीपोटी ते बैलजोडी धुवायला नदीवर गेले. तिथे बैलांनी त्यांच्या छातीवर लाथ मारली व ते पाण्यात पडले. त्यामुळे त्यांचा तिथे जागीच मृत्यू झाला. एकंदरीत असे म्हणता येईल की आदल्या दिवशीच्या भांडणामुळे असलेला मानसिक त्रास, उपवासामुळे शारीरिक कमजोरी व बैलांचा वार या सर्व बाबी एकत्रित झाल्याने माझ्या वडिलांचा जागीच मृत्यू झाला.
तेव्हा मी एक वर्षाचा होतो. यामुळे आमच्यावर मोठा आघात झाला. वडिलांच्या मृत्यूनंतर आजी, आजोबा माझ्या आईला त्रास देऊ लागले. खूप भांडण करायचे, टोचून बोलायचे, वाईट आरोप लावायचे. तिने घर सोडून जावे, नातवाला आमच्याकडे दे, असे म्हणायचे. माझ्या आईचे माहेर, माझ्या मामाचे गाव जवळच उमरेड इथे आहे. आई मग यांच्या जाचाला कंटाळून कधी उमरेडला यायची. मग पुन्हा काही दिवसांनी सासरी परत आल्यावर आईला पुन्हा त्रास द्यायचे. कधीकधी धान्य चोरले म्हणून आरोप लावायचे. एकदा माझ्या आईला त्यांनी खूप मारझोड केली. हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिले. माझी आई खूप यातना सहन करीत होती. सर्व नातेवाईक एक व्हायचे आणि माझ्या आईला त्रास द्यायचे. नंतर मी तीन ते चार वर्षांचा असताना मला कानाचा त्रास सुरू झाला. माझा कान नेहमी फुटत होता. त्यासाठी उपचार म्हणून माझ्या आजोबांनी एका कोळशाच्या देवाला नवस केला होता. कानाचा त्रास ठीक झाल्यावर तो नवस पूर्ण केला, तेव्हा माझ्यावर बाहेरबाधा करण्यात आली. माझी तब्येत खूप खालावली. मला आधी कांजण्या झाल्या, त्याला ग्रामीण भागात देवी असे म्हणतात. यावरून मग माझ्या आईच्या शेजारीण बाया म्हणायच्या की याला देवी आली आहे. मग गावठी आणि डॉक्टरी उपचार केले, पण काही आराम नव्हता. माझी तब्येत खूपच बिघडत होती. आधीच एवढा त्रास असताना त्यातच मला टायफॉईड आणि कावीळची लागण झाली. डॉक्टर पण उपचार करून थकून गेले होते व त्यामुळे डॉक्टरांनी आशा सोडून दिली होती. कारण त्या काळात जेव्हा आजारांवर चांगले उपचार नव्हते, तेव्हा मला उष्णतेचे फोडे, ज्याला देवी येणे म्हणतात व टायफॉईड आणि कावीळ असे गंभीर आजार शेवटच्या स्टेजवर गेलेले होते व वय कमी असल्याने माझे शरीर ते सहन करू शकत नव्हते. एक महिना मी जेवण केलं नव्हतं. माझे शरीर पूर्ण कमजोर पडले होते. मला चालता पण येत नव्हते. अशातच माझे डोळे बंद झाले होते. डोळ्यातील बाहुल्या उलट्या झाल्या होत्या. मला काहीच दिसत नव्हतं. मी भिंतीचा आधार घेऊन कसातरी चालायचो. असा हा भयंकर शारीरिक त्रास माझ्यावर आला होता. तेव्हा मी सात वर्षांचा होतो. माझी अवस्था अशी होती की मी मृत्यूच्या दारात उभा होतो. सर्व डॉक्टरी उपचार करून झाले होते. माझ्या मामाच्या घरी परमात्मा एक मार्ग आहे. तेव्हा माझ्या आईच्या आईने आजी समजावून सांगितले की परमात्मा एक मार्गात येऊन जा, नाहीतर हा पोरगा असाच मरून जाईल.
पण सासरे काय म्हणतील, ते पुन्हा त्रास देतील, मार्ग घेतला म्हणून संपत्तीतून बेदखल करतील, या भीतीने आईने मार्गात येण्यास नकार दिला. माझी ही अशीच अवस्था जवळपास एक महिना होती. म्हणजे मी एक महिना आंधळा होतो. पण माझी ही अवस्था बघून माझी आई शेवटी परमात्मा एक मार्गात येण्यास तयार झाली. आई मार्गात यायला तयार झाल्यावर आम्ही उमरेड परिसरातील मार्गदर्शक श्री हरिहरजी अरेलकर काकाजी यांच्याकडे गेलो. त्यांनी आधी मार्गाची रूपरेषा सांगितली. ती मान्य केल्यावर त्यांनी अगरबत्ती लावली आणि मला तीर्थ दिले. मी जवळपास एक महिना जेवण केले नव्हते. तीर्थ पिल्यावर मी तिथे जेवण मागितलं आणि जेवण केलं. मग आम्ही घरी आलो. दुसऱ्या दिवशी मला थोडा आराम वाटू लागला. मग आम्ही पुन्हा मार्गदर्शकांकडे गेलो व साधे कार्य सुरू केले. मामाच्या घरी वेगळ्या खोलीत आम्ही मायलेक कार्य करू लागलो. हळूहळू माझ्या प्रकृतीत सुधारणा व्हायला लागली व चमत्कार असा की जिथे डॉक्टरी उपचार असफल ठरले, तिथे मार्गात काहीच दिवसांनी हळूहळू माझे सर्व आजार दूर झाले. मी डोळे उघडले व मला दिसायला लागले. असा चमत्कारिक अनुभव आम्हा सर्वांना आला. मला जो शारीरिक अशक्तपणा होता, तो हळूहळू नाहीसा झाला. जेवण व्यवस्थित होऊ लागलं व शारीरिक हालत सुधारली. मग आम्ही कार्य करत गेलो. आम्ही मामाकडेच राहत असल्यामुळे आईला सासरकडून होणारा त्रास पण बंद झाला. मी लहान असल्यामुळे तेव्हा आम्ही त्यागाचे कार्य नाही घेऊ शकलो. मग माझे शिक्षण झाले. मी चोवीस वर्षांचा झालो व आयुर्विमा अभिकर्ता बनलो. दोन हजार पंधरावा आमचे स्वतःचे घर झाले. मग नवीन घरात गेल्यावर आम्ही त्यागाचे कार्य घेण्याचे ठरविले. उमरेड परिसरातील ज्येष्ठ मार्गदर्शक श्री प्रभाकरजी कहालकर यांच्याकडून त्यागाचे कार्य घेतले. त्यागाचे कार्य छान सफल झाले. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर इथून प्रतिमा आणली व हवनकार्य पार पडले. यावर्षी माझे लग्न झाले. आता सर्व काही ठीक आहे. माझ्या वडिलांच्या मृत्यूपासून ते माझ्या मरणासन्न अवस्थेपर्यंतचे सर्व दुःख या मार्गात आल्यावर दूर झाले. आज माझी आई, मी व माझी पत्नी आनंदाने जीवन जगत आहोत. हा परमात्मा एक मार्ग खूप महान आहे आणि आपण जर एका भगवंतावर विश्वास ठेवला तर आपल्याला काहीच कमी पडत नाही.
लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव नितीश प्रकाशजी कळंबे. पत्ता मु पो ता उमरेड जी नागपूर. मार्गदर्शक श्री प्रभाकरजी कहालकर, उमरेड. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.